नमस्कार मित्रांनो, आज सिडको लॉटरी संदर्भामध्ये किंवा आपण सातत्याने जे डॉक्टर दिघे न्यूज चॅनलच्या माध्यमातून सिडको, म्हाडा, P M R D A तसेच इतर बिल्डरांच्या जे काही वेगवेगळे प्रकल्प आहेत त्या प्रकल्पांची माहिती आपण आपल्या ग्रुपच्या आपल्या ह्या चॅनलच्या माध्यमातून आपण सातत्याने गेल्या सहा वर्षापासून देत आहोत. त्याचबरोबर सर्वसामान्यांचे काही प्रश्न असतील तर ते प्रश्न सोडवण्यासाठी किंवा या विजेत्यांचे जे प्रश्न असतील ते सरकार, मुख्यमंत्री किंवा वेगवेगळे पक्षश्रेष्ठी यांच्यापर्यंत आपण जाऊन त्यांचे विषय सोडवण्यामध्ये पण यशस्वी झालेलो आहोत. तर अशाच या आपल्या डॉक्टर दिघे न्यूज चॅनलच्या माध्यमातून आज आपण एक नवीन विषय घेऊन येत आहोत, जे सिडको ने जे जानेवारीमध्ये तीन हजार दोनशे बावीस जे घरं आहेत यांची जी लॉटरी जाहीर केली होती त्याच्यामध्ये नवीन अपडेट आलेली आहे त्या संदर्भामध्ये आणि याची सोडतची तारीख एक्सटेंड करण्याची शक्यता आहे आणि या संदर्भामध्ये आपण आज हा व्हिडिओ करत आहोत. तर याच्यामध्ये आज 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 आपल्या व्हिडिओमध्ये आपण वेगवेगळे विषय घेणार आहोत. सर्वात महत्त्वाची ही सोडत कुठे असणार आहे ही या संदर्भामध्ये ह्या नोडचे फायदे, म्हणजे तळोजा द्रोणागिरीला ही नोड असणार आहे तर याचे तळोजा द्रोणागिरीचे फायदे, त्याबरोबर ह्या फ्लॅट्स किती किमतीचे व किती क्षेत्रफलाचे असणार आहेत या संदर्भामध्ये पण आपण चर्चा करणार आहोत. त्याचबरोबर ह्या नोडचे या नोडची जी कनेक्टिव्हिटी आहे या संदर्भामध्ये चर्चा करणार आहोत. ह्या बिल्डिंग किती फ्लोअरच्या असणार आहेत आणि भविष्यामध्ये याचा कसा ॲज ए इन्व्हेस्टर कसा लाभ होऊ शकणार आहे किंवा भविष्यामध्ये ह्या सदनिकाधारकांना काय लाभ होऊ शकणार आहे या संदर्भामध्ये पण आपण चर्चा करणार आहोत. याचबरोबर आपण सातत्याने गेल्या गेल्या सहा वर्षापासून सिडको विजेत्या किंवा पी एम आर डी किंवा म्हाडा विजेते यांना घराचा लॉटरीसाठी लागणारा फॉर्म भरण्यापासून तर घराच्या ताब्यापर्यंत, म्हणजे त्यामध्ये आपण फॉर्म भरून देत असताना त्याचे डॉक्युमेंटेशन सगळे तयार करण्यापासून बँकेला, त्यानंतर गृहकर्ज किंवा इतर जे व्यवस्था आहे त्याच्यासाठी सगळी कागदपत्र बनवण्यापासून, त्याचबरोबर काही विजेत्यांकडे I T R income tax papers हे सुद्धा नसतात तर हे सुद्धा बनवून देण्यापासून तर गृहकर्ज शंभर टक्के मिळवून देण्यामध्ये आपण गेल्या सहा वर्षापासून यशस्वी झालेलो आहोत आणि याचा हजारो विजेत्यांनी लाभ घेतलेला आहे. तर आज आपण जो सिडको, द्रोणागिरी व तळोजा या लॉटरी संदर्भामध्ये आपण चर्चा करत असताना ही लॉटरी प्रजासत्ताक दिनी सिडकोने जाहीर केली आणि त्यामध्ये तीन हजार बा तीनशे बावीस घरांची ही लॉटरी असून याच्यामध्ये ई डब्ल्यू एस व सर्वसाधारण गट या दोन गटामध्ये असणार आहेत. तर ही ई डब्ल्यू एस गटामध्ये जे असणार आहेत ते घरासंदर्भात आपण चर्चा करत आहोत. तर त्याच्यामध्ये तीन दोनशे नव्वद कार्पेटचा असणारा हा घर साधारणपणे एकवीस लाखामध्ये, म्हणजे एकवीस लाखामध्ये मुंबई किंवा नवी मुंबईमध्ये आपल्याला घर बनणं भेटणं अशक्य आहे. तर हा वन बी एच के असणारा जो ई डब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये असणारा एकवीस लाखामध्ये, त्याबरोबर पुन्हा एकवीस लाखामधले अडीच लाख सबसिडी आपली वजा जाता साडे एकोणीस लाखामध्ये सिडकोने अतिशय कमी दरामध्ये उपलब्ध करून दिलेला आहे. आणि हा दर जो आहे हा पूर्ण नवी मुंबई किंवा मुंबईमध्ये घर घेणाऱ्यांसाठी सर्वात कमी दर असणार आहे. त्यामुळे निश्चितपणाने आपल्या सर्वसामान्य याचा लाभ घ्यायला हवा. त्याबरोबरच आपण अडीच वर्ष पाठपुरावा करून सिडको सिडकोकडे जे गव्हर्नमेंट जी आर्स होते त्या त्याच्या अनुषंगाने स्टॅम्प ड्युटी जी पाच टक्के साधारणपणे दीड ते दोन लाख रुपये जी असते ही साधारणपणे हजार रुपये करण्यामध्ये आणि सिडकोकडून त्याची अंमलबजावणी करण्यामध्ये यशस्वी झालेला आहोत आणि याचा हजारो विजेत्यांनी यापूर्वीच्या लाभ घेतलेला आहे. त्यामुळे या ई डब्ल्यू एस कॅटेगरीच्या विजेत्यांचे दोन अडीच लाख रुपये स्टॅम्प ड्युटी नाही तर फक्त आणि फक्त हजार रुपये आहे. तर याचा पण निश्चितपणाने आपल्या घर घेणाऱ्यांना सर्वसामान्यांना त्याचा फायदा होणार आहे. तर यामुळे सर्वात कमी दरामध्ये वन बी एच के उपलब्ध होणारा हा ई डब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये असल्यामुळे ज्यांनी आजपर्यंत फॉर्म भरलेले नसतील तर त्यांनी प साधारणपणे पंचवीस तारखेपर्यंत आपले फॉर्म भरावेत. आणि जर काही मार्गदर्शन लागलं तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा पत्ता आहे, फोन नंबर आहे, तर या फोन किंवा पत्त्यावरती आपण आलात तर निश्चितपणाने आपल्याला फॉर्म भरण्यापासून सगळ्या कागदपत्र तयारी करण्यापर्यंत किंवा पुढचीही तयारी गृहकर्ज अगोदरच, म्हणजे आपण जर ते घर घेतोय तर त्याच्यासाठी आपण कॅपेबल आहोत की नाही किंवा आपली ती आहे त्याची अगोदरच आपण गृहकर्ज मंजूर करून विदाऊट प्रोसेसिंग फी करून देण्यामध्ये आपण यशस्वी झालेलो आहोत आणि आताही आपण जे विजेते येणार आहे त्यांना निश्चितपणाने आपण करून देणार आहोत. अशाच पद्धतीने आपण जर सर्वसाधारण गटाचा विचार केला तर तीनशे वीस कार्पेट असणाऱ्या ह्या घरांची सा हे एकदम प्रशस्त आणि याच्यामध्ये लोडिंग नसल्यामुळे निश्चितपणाने प्रायव्हेट बिल्डरपेक्षा मोठं घर आपल्याला भेटणार आहे. कार्पेट एरिया याचा अर्थ घरातील आतील वापरात येणारा भाग, म्हणजे तो आपल्याला प्रायव्हेट बिल्डरपेक्षा सिडकोमध्ये ती लोडिंग कमी असल्यामुळे आपल्याला निश्चित त्याचा फायदा होतो. तर ह्या सर्वसाधारण गटातील ह्या घरांना आपण चांगल्या चांगले फायदे होणार आहेत. त्याबरोबरच आपल्याला यापुढे जर यापुढे जर आपण त्याचे दर जर म्हणालो तर साधारणपणे एकतीस लाखापासून चौतीस लाखापर्यंत याचे दर असणार आहेत. आणि यानंतर आपण महत्त्वाचा विषय घेऊया की हे नोट्स, द्रोणागिरी हे नोट जर आपल्याला माहिती नसेल तर हे एअरपोर्ट किंवा नवी मुंबई किंवा दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या अगदी जवळ आहे आणि Uran Uran C S T local जी आहे त्याच्या स्टेशनवरती त्याच्या म त्याच्यामध्ये असणारं हे द्रोणागिरी स्टेशन आहे. ह्या द्रोणागिरी स्टेशनपासून अगदी काही अंतरावरती आपलं चालत काही अंतरावरती किंवा आपल्या स्टेशनपासून ताबडतोब समोर दिसणाऱ्या आपल्या ह्या गृहसंकुल असल्यामुळे कनेक्टिव्हिटीबद्दल खूप अतिशय चांगला हा गृहप्रकल्प असणार आहे. त्याचबरोबर उरण नवी मुंबई जो हायवे आहे याला लगत आपला हा प्रकल्प असल्यामुळे निश्चितपणाने आपल्या जे एन पी टीला राहणारे किंवा पूर्ण नवी मुंबईमध्ये किंवा भविष्यामध्ये येणाऱ्या तिसऱ्या नवी मुंबई तिसऱ्या मुंबईच्या अनुषंगाने रिटर्न्स देणारे किंवा निश्चितपणाने ह्या हे फ्लॅट्स आपल्याला उपयोगी ठरणार आहे. याच पद्धतीने जर आपण आज एकवीस लाखामध्ये जरी घेतला असं आपल्याला एकवीस लाखामधून ते साडेच लाख सबसिडी जाऊन साधारण साडे एकोणीस लाखामध्ये जरी तो घर आपल्याला भेटत असेल तरी त्याचा निश्चितपणाने आपल्याला भविष्यामध्ये दुपटी तिपटीमध्ये जेव्हा हे हा विमानतळ हे जे एअरपोर्ट आहे हे आता साधारणपणे एक वर्षामध्ये रनिंग अवस्थेत येणार आहे, कारण की आपलं एक जो रनवे आहे तो शेवटच्या टप्प्यावर आहे. त्यामुळे साधारणपणे एक वर्षामध्ये जर हे झालं तर निश्चितपणाने द्रोणागिरी नोडचं डेव्हलपमेंट आपल्याला खूप चांगल्यापैकी आणि त्याचप्रमाणे आपल्या सदनिकाधारकांना एक योग्य मोबदला देणारा हा द्रोणागिरी नोड आहे. तर यामध्ये यानंतर आपण जर तळोजाचा विचार केला तर Taloja M I D C लगत किंवा तळोजा हे शीळफाटा ते शीळफाटा ते पनवेल यामध्ये असणाऱ्या तळोजा एक स्टेशन आहे आणि तळोजा स्टेशन पासून काही अंतरावर असणारा हा आपला प्र गृह प्रकल्प आहे. हा चौदा मजल्यापासून ते सव्वीस मजल्यापर्यंत हा गृहप्रकल्प असल्यामुळे व्हेंटिलेशन आणि हवेशीरपणा निश्चितपणाने चांगला आहे. त्याचबरोबर गार्डन्स आणि मुलांना खेळण्यासाठी इतर सर्व सुविधा किंवा पार्किंगची व्यवस्था चांगल्या पद्धतीची असल्यामुळे, कारण सिडकोचे जी घरं आहेत हे सर्वसामान्यांसाठी अतिशय छान बनवलेली आहेत आणि त्यामुळे त्याचा पण आपल्याला निश्चित लाभ होणार आहे. त्याचबरोबर हा नोड नवीन डेव्हलप होत असताना काही तोटे पण आहेत, कारण की तिथले जे वॉटर सप्लाय किंवा इतर जे इश्यूज आहेत त्याच्यावरती सुद्धा सिडको एम डी किंवा इतर यांचे पाठपुरावा चालू आहे आणि नवीन वॉटर कनेक्शन तिकडे देण्याचं चाललेलं आहे. त्यामुळे तो जो काही इश्यूज काही प्रमाणामध्ये जो आपण तळोजा बाबतीत बोलतो तर तोही आता सॉल्व्ह होण्याच्या दृष्टीने पुढे पाठपुरावा करत आहे. तसेच कनेक्टिव्हिटी जर म्हणालात तर आपण ठाणे पनवेल किंवा ठाणे पुणे हायवे जो आहे त्या हायवेच्या अगदी लगत आपला ही गृह प्रकल्प आहे. तसेच मेट्रो स्टेशन आपल्या गृह सर्व गृहप्रकल्पाच्या मध्यभागी आहे, त्यामुळे मेट्रो स्टेशनवरूनही आपण आपली कुठेही जाण्यासाठी किंवा साधारण आपण सी बी डी बेलापूरपर्यंत हा मेट्रो जाते तर तिथून आपण आपल्या सी एस टी किंवा ठाणे ठाणेला जाण्यासाठी आपल्याला तिथून लोकल आपल्याला भेटू शकते. याच पद्धतीने भविष्यामध्ये ह्या तळोजा नोडला आत्ता सध्या एक पूल होत आहे जो की आपल्या पुणे ठाणे हायवेला क्रॉस करणार आहे आणि तो सरळ सरळ एअरपोर्टपर्यंत जाणार आहे आणि त्याची पूर्णपणे म्हणजे तो रोड तिथून निघाल्यानंतर आपल्या खारघर टोल नाकाच्या जवळून जाऊन तो आपल्या जे सी बी डी बेलापूरला खाडी पूल आहे तिथे जाऊन जॉईन होणार आहे आणि एअरपोर्टच्या अगदी जवळ जाणार आहे. त्यामुळे एअरपोर्टवर एअरपोर्टला जे भविष्यामध्ये साधारण एक लाखाच्या आसपास जे कामगार किंवा कर्मचारी वर्ग येणार आहे त्यांच्यासाठी नवी मुंबईमध्ये सर्वात जास्त घर उपलब्ध करून देणारा हा तळोजा नोड असल्यामुळे भविष्यामध्ये याचे खूप चांगले बेनिफिट्स होणार आहे, त्यांना हे होणार आहे आणि याचा निश्चितपणाने आपल्याला फायदा होणार आहे. याच पद्धतीने आपल्याला जर पुढे जर पाहायचं म्हटलं तर या ह्या नोडचे ह्या घरांमध्ये जे काही व्हेंटिलेशन किंवा आपल्या पूर्ण फायदा ज्या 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 गोष्टींचा होणार आहे त्या सगळ्या काही आपल्याला निश्चितपणाने भविष्यामध्ये होणार आहे. ही लॉटरी वारंवार पुढे ढकलण्याचं कारण जर आपण पुढे ढकलण्याचं किंवा त्याची जी सोडत आहे ही वारंवार मुदतवाढ देण्याचं कारण म्हणजे आचारसंहिता लागू होत आहे आणि हेच आत्ताही कारण आहे की आत्ता साधारणपणे आपल्या सात जूनला ही सोडत जाहीर होणार होती, पण ही सात जूनला जा सोडत जाहीर न होता साधारणपणे एकवीस जूनला होण्याची शक्यता आहे. कारण की लोकसभाच्या आत्ता जी आचारसंहिता आहे ती संपल्यानंतर पदवीधर विधानसभा मतदारसंघ सुद्धा हा असल्यामुळे त्याची पण आचारसंहिता पंधरा तारखेपासून पंधरा मे पासून लागू होणार आहे आणि यामुळे साधारणपणे एकवीस जूनच्या नंतरच ही लॉटरी जाहीर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण या संदर्भामध्ये आपण जी ही अपडेट्स आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगण्याचा प्रयत्न करत आहोत आणि असेच अपडेट्स जे काही असतील ते आपण सांगणार आहोत. तुम्हाला जर काही हे फॉर्म भरायचे असतील किंवा इतर काही माहिती हवी असेल किंवा गृहकर्ज मंजूर करून घ्यायचं असेल तर तुम्ही माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या पत्त्यावरती आलात तर निश्चितपणाने आपण मार्गदर्शन व मदत करणार आहोत. आणि असेच आपलं आपले व्हिडिओज भविष्यामध्ये वेगवेगळ्या नोट्स किंवा सिडकोच्या पंचावन्न हजार घरांचे जे काही वेगवेगळ्या नोट्सचे आहेत माहिती त्या संदर्भामध्ये मध्ये सुद्धा आपण देण्याचा इथे प्रयत्न करणार आहोत. तर आज आपण या ह्या जानेवारी लॉटरी संदर्भामध्ये आपण उल्लेख केलेला आहे आणि असेच आपल्या पुढचे व्हिडिओज आपले येत राहणार. धन्यवाद.